बरबडा ते अंतरगाव मनूर जाणाऱ्या रस्त्याचे बेहाल आहेत आणि रस्ता पण नाही आहे. अशा पाण्यामधून शाळेचे लेकरं येत आहेत. तर आपण जाणून घेऊया या रस्त्याची प्र
मी मोजे मनूर येथील सरपंच प्रतिनिधी नामदेव पाटील शिंदे आहे. मी जवळपास दोन हजार दहापासून सामाजिक कार्य करतो. आमच्या ह्या तीन गावचा दळणवळणाचा मुख्य रस्ता आहे. मोजे इज्जतगाव, अंतरगाव, मनूर, बरबडा, पाटोदा आणि हे ग्रामीण भागातील आमचे सर्व विद्यार्थी उच्च शिक्षण घेण्यासाठी बरबडा येथे जातात. इज्जतगाव ते बरबडा दहा किलोमीटरचा अंतर आहे. ह्या रस्त्याअभावी एस टी पण येत नाही आणि या रस्त्यामुळे खराब असल्यामुळे ड्रायव्हर कंडक्टर ड्युटी घेत नाहीत आणि मुली शिक्षणापासून वंचित राहत आहेत. ह्या दयनीय अवस्था रस्त्यामुळे ह्या रस्त्यावर मोटरसायकल, सायकल पण पावसाळ्यामध्ये चालत नाही. आमच्या ह्या मुलीला शिक्षणापासून वंचित राहावं लागत आहे. दहा किलोमीटर पायी रस्ता आणि दहा किलोमीटर जाणे आणि दहा किलोमीटर येणे, एकूण जवळपास वीस किलोमीटरचा पायी रन करून त्यांनी अभ्यास केव्हा करावा? त्यांच्यावर शिक्षणापासून अन्यायाची वेळ आलेली आहे. तरी प्रशासनाला विनंती आहे, हा आमचा दळणवळणाचा मुख्य रस्ता योग्य त्या वेळेमध्ये दुरुस्ती करून द्यावा आणि आमच्या ह्या विद्यार्थी शिक्षणापासून वंचित आहेत त्यांना सुटका करावी अशी प्रशासनाला ग्रामपंचायत कार्यालय मनूरच्या वतीने हात जोडून कळकळीची विनंती आहे. आम.